आगामी मुंबई महानगरपालिकेच्या अनुषंगाने सर्वत्र मोर्चे बांधणी सुरू आहे. तर सत्ताधारी आणि विरोधक एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करीत आहेत. गेले अनेक दिवस सातत्याने ठाकरेंवर विरोधक टीका करत आहेत. बेस्ट निवडणुकीत Thackeray Brand फेल गेला, त्यामुळे बाळासाहेब ठाकरे हा एकच ब्रँड होता. Raj Thackeray आणि Uddhav Thackeray हे ब्रँड नाहीत, अशी बोचरी टीका वारंवार शिवसेना Uddhav Thackeray व मनसेवर होताना दिसत आहे. त्यावरच आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मुंबई अध्यक्ष Sandeep Deshpande यांनी भाजपला प्रतिउत्तर दिले आहे. त्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून ट्विट करत हे प्रत्युत्तर भाजपला दिले आहे. नेमकं Sandeep Deshpande काय म्हणाले जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. ठाकरे हा ब्रँड नाही तर तो एक विचार आहे. ब्रँड हा बेपारी लोक उभा करतात, तर विचार हा संघर्षातून उभा झालेल्या चळवळीतून निर्माण होतो, असा खोचक टोला Sandeep Deshpande यांनी भाजपला लगावला आहे. पैसे ओतून ब्रँड तयार करता येतो, पण चळवळ नाही. पैसे संपले की ब्रँड संपतो, पण विचार नाही. तुमचा बेपारी ब्रँड संपणार, पण आमचा मराठी ठाकरे विचार नाही. जय महाराष्ट्र, असे Sandeep Deshpande यांनी म्हटले. यावर आता भाजपच्या गोटातून काय प्रतिक्रिया येणार याकडे सर्वांच्याच नजरा लागल्या आहेत. दरम्यान अलीकडेच भाजपने Sandeep Deshpande यांच्या दादरमधील इंदुरी चाट या हॉटेलवरून टीका केली होती. या हॉटेलमध्ये मराठी आचारी नाही, परप्रांतीय आचारी आहे, असा मुद्दा उपस्थित करत भाजपने Sandeep Deshpande यांना मराठीच्या मुद्द्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले होते. या हॉटेलमधील पदार्थ परप्रांतीय, प्रमोशन करत आहे ते पण परप्रांतीय, नाव देवनागरीत लिहिलं म्हणून मराठी पण. यांना स्वतःच्या हॉटेलमध्ये मराठी आचारी ठेवता येत नाही आणि हे मराठी महापौराच्या गप्पा मारत आहेत. महापौर मराठीच होणार, पण महायुतीचा आणि हिंदुत्ववादी विचारांचा, अशी टीका भाजपने केली होती. मात्र Sandeep Deshpande यांनी या टीकेला चांगलेच प्रत्युत्तर दिले. मराठे इंदुरी भागात गेले, तिथे त्यांनी स्थानिक पदार्थांवर आपला प्रभाव टाकला, तेच पदार्थ पुढे इंदुरी फूड या नावाने ओळखले जाऊ लागले, असे Sandeep Deshpande यांनी स्पष्टीकरण दिले होते. दरम्यान येत्या 2 ऑक्टोबरला म्हणजेच दसरा मेळाव्याला Raj Thackeray आणि Uddhav Thackeray मुंबई महानगरपालिकेसाठी युतीची अधिकृत घोषणा करतील का आणि या दोघांच्या युतीमुळे त्याचा महापालिका निवडणुकांना तसेच विशेष करून मराठी माणसाला फायदा होईल का? Thackeray Brand पुढेही असाच अविरत जोपासला जाईल का? या सगळ्या प्रकरणाबद्दल आणि Thackeray ब्रँडबद्दल तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी आमच्या इन्स्टा, FB आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.